Good morning. तर 7:30 वाजलेत आणि सगळ्यांची इच्छा होती की नाही आपण सनराईजला येऊया फोटो काढायला. रात्री खूप लवकर झोपलो आम्ही आणि युग पण उठून गेला 7:30 वाजता. तर हे लोक आमच्या आधी आलेत, त्यानंतर आम्ही आलोय आणि चाललंय त्यांचं सगळ्यांचं फोटो सेशन. झालं की नाही करून? बाकी आहे, बाकी आहे ना. आणि पोरींना कोणाशीच घेणं देणं नाही, त्या खेळत आहेत आणि युग सगळ्यांची मजा बघतोय फक्त. युगो थंड आहे खूप पाणी, थंड आहे.
थंड आहे पाणी,
कधी द्यायचा हात?
ठरवूया हात कधी द्यायचा आहे.
हात मागा तुम्ही आधी, मग ती हात देईल.
हात
परमेश्वर अगं हात दे, अगं हात दे, अगं हात.
हात दे हात. हा व्हेरी अरे
तू मध्ये मध्ये बडबड करतो म्हणून होत.
अगं तो असा हात करतो, तो चालून कुठं.
चला.
हा जमलं.
हा, झाला ना.
लफडा.
ए रोहित, रेकॉर्ड होईल ना रे.
चांगला आला, चांगला आला.
जमा जमा जमा.
अरे वा,
ए त्याला काही घेणं देणं नाही. छान वाटतंय, मस्त थोडेफार फोटोज काढले. युग थोडा कंटाळला, आता बऱ्यापैकी सूर्यवरती आलाय. 8:30 वाजले असतील रोहित ना. आणि त्याला खूप झोप आली. मी थोडंसं फीड केलं आणि त्याला बाबाकडेच जायचं होतं. आत्ता असं वाटलं आयरा आणि मनाकडे बघून की युग पण मोठा होतो, तो त्याचा त्याचा खेळत बसेल असं. आता तो आमच्या सोबत आहे, थोडा मोठा झाला की तो कडेवर नाही राहणार, मस्त असं पाण्यात खेळेल, हो ना.
काय म्हणतो?
तर युगला थोडीशी केळी खाऊ घातली, त्यानंतर ड्रॅगन फ्रूट कापलंय ते खाऊ घालते. मला वाटलं त्याला झोप आली, पण तो काही झोपला नाही, मस्त मजा बघतोय. इकडे सुजाता पण त्यांना पळून पळून खाऊ घालतीये. आम्ही रोजच त्या खिचडीसाठी वाट बघायचो.
आम्ही असं पेपर फाडायचो वयांचे, असा घ्यायचो, खिचडी घ्यायचो आणि हा गरम गरम खायचो.
हा,
माझी पण तशी एक मेमरी आहे, काय माहिती का, आपलं दत्ताचं मंदिर होतं ना आमचं, दर गुरुवारी खिचडी भेटायची तिथं.
हा.
हा, ते दत्ताच्या मंदिरात तुम्ही राहत्या.
तो खिचडीवाला खरंच म्हणजे ती काय कोर मेमरी काय माहिती, पण ती अशी ताटात पडते आणि आपण ती खातोय ते कधीच विसरणार नाही.
खिचडीची ती पण
म्हणजे घरच्या खिचडीपेक्षा त्या खिचडीला जास्त चव
सगळ्यांची मेमरी असते.
हा, त्या
असायची.
पण तुला
खिचडी
त्यात दगड पण निघायचे, त्यात
आवडली असेल ती.
ती त्या.
हा हा, निघायचे निवडलेले नसले की.
दगड पण निघायचे, पण तरी छान लागायचे.
आणि युग आल्यानंतर छान झोपला आणि अजून एक पसारा बाकी. मी पटकन आंघोळ करून घेतली जेणेकरून तो उठायच्या आधी, कारण रोहित गेला होता गाडी चार्जिंगला. तो छान झोपला आहे आणि रूममध्ये सगळीकडे पसारा आहे, तोच आता आवरायचा आहे. मग आम्ही ही रूम सोडून आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला जाणार आहे.
चल.
ए चला चला चला.
आणि सगळेजण मस्त असे रेडी होऊन आम्ही आलोय नाश्त्याला.
मला नाही जमणार ना. मला नाही जमत ना लावायला.
त्यांची इथे सुपारीची बाग आहे आणि मी या तिघांसाठी एक कॉम्बो ऑर्डर केलेला, तो आज त्यांना घातलाय तिघांना.
तिच्याकडनं लावून. चल.
ए, चला चला चला.
मला आवडायचं.
आणि सगळेजण मस्त असे रेडी होऊन आम्ही आलोय नाश्त्याला.
मला नाही जमणार ना. मला नाही जमत ना लावायला.
त्यांची इथे सुपारीची बाग आहे आणि मी या तिघांसाठी एक कॉम्बो ऑर्डर केलेला, तो आज त्यांना घातलाय तिघांना.
तिच्याकडनं लावून.
तर पोरांचे फोटोशूट झाले सकाळी, आमचे झाले, आता त्यांचं स्पेशल त्यांना होतं डेडिकेटेड.
एक एकच आहे, एक एक
आणि सगळे थकलेत त्यांचे फोटो काढून. आणि मस्त पोहे आणि उपम्याचा नाश्ता आलाय आमचा. आणि घावन आणि अजून काय सांगितलंय दादा?
ते काहीतरी म्हणले ते काय आंबोली आंबोली आंबोली
आंबवलेलं काहीतरी ना, हा तर स्पेशल दाखवेलच मी. आंबोली, हे घावन आहे आणि हे आंबोली आहे. कसं आहे, मस्त आहे नाश्ता? मस्त आहे.
मस्त आहे. अजून समजलं नाही का काय?
नाही रे, छान आहे ना. आम्ही निघालो आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला.
बाय.
नाही, चालूच नाही झालं रोहित? हा चालू झालं, चालू झालं.
कृष्ण गोविंदा कृष्ण गोविंदा
काय चाललंय कृष्णा गोविंदा?
गोविंदा हरे मुरारी म्हणा, नाथ नारायण वासुदेव.
चला.
मला अजून नाही येत अजून असं नाही, अजून छोटी मी छोटी
हा असं नाही आहे तुला, एकदा परत करून बघ, परत करून बघ एकदा. असं कर.
नाही मला.
बघा तुम्ही तिकडून बघा.
आणि आम्हाला जिथे जायचं आहे कंदील रिसॉर्ट नांदगावच्या जवळ, तर तिथे जेट्टीने जायचा रस्ता दाखवतोय. आणि आम्ही चौघजण गाडीत बसलोय, बाकी सगळे तिकीट बघायला गेलेत, आम्हाला काही कळत नाहीये. मस्त नाचतोय आम्ही, हो की नाही आयरा ना? आणि युग पण.
हाय.
तू कोण आहे?
आम्ही बोट मध्ये गेलो होतो ना, खूप पाणी होत आणि खेळलो बीच मध्ये, मग मजा आली.
हा हा, हे बघा. हा, तुम्ही काय केलं सकाळी?
मग बीच मध्ये गेलो, मग आम्ही बीच मध्ये गेलो, मग मस्त स्नेल्स होते आणि शेल्स होते, दगड होते, दगड होते, सँड कासल बनवलं मस्त, सँड कासल.
हा, आणि काय केलं तुम्ही? हा हा, या या या. आयरा मना मना आयरा, मजा येते ना? नाही पकडलाय मी जोरात, हे बघ.
खूप घाई झाली युगला ऑलरेडी 2, 2:15 किती झाले, 3 वाजत आले आणि तो झोपला होता. मग त्याच्यासाठी पटकन नाचणी सत्व बनवलं. हे विकतचं नाचणी सत्व आहे, याच्यामध्ये डिटेल व्हिडिओ पण दाखवेलच की कोणतं यूज केलं आहे काय वगैरे. युगनी थोडंसंच खाल्लं, नंतर त्याला आता काकडी दिली आहे. आणि आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात जास्त मजा दादांची आहे, कारण ते नॉनव्हेज खातात. काय ही कोणती थाळी आहे?
हे सुरमई थाळी.
सुरमई.
मस्त थंड गार आहे का?
हो का?
थंड आहे.
हे करून ठेवलेलं आहे, फ्रेश नाही आहे.
हा, मग करून ठेवलंय पण गार ठेवलंय.
हे खरे वर्कर लोक आहे जे सुट्टीवर येऊन पण काम करतात.
वर्केशन.
हां,
वर्केशन.
तर आम्ही जे बुक केलं आहे ना, आम्ही 2 वर्ष आधी सेम प्लेसला आलो होतो. तर तेव्हा इथे त्यांचं रेस्टॉरंट होतं. आता त्यांनी त्याचा 3 BHK छान बंगलो केला आहे. तर ही एक रूम आहे, इथे वॉशरूम, हा हॉल आहे जिथे आमचा पसारा आहे सध्या. ही एक रूम आहे आणि साईडला वॉशरूम अटॅच्ड आहे इथे पण. आणि इथे आमची आयरा झोपली आहे. इथे एक आहे आणि मस्त इथे यांचं गार्डन आहे. प्रॉपर्टी खूप छान आहे, म्हणून आम्ही परत एकदा इथे चालू आहे. आणि मनाजीचं असं काही गार्डनमध्ये बसल्या बसल्या चाललंय खाणं.